नमस्ते, creative Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता बारावी भूगोल सातवे प्रकरण आहे प्रदेश आणि प्रादेशिक विकास नवीन अभ्यासक्रम यामधील प्रश्न क्रमांक एक
ते तीन.
हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुढील प्रश्न भाग दोनमध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये प्रश्न पहिला आहे अचूक गट ओळखा. त्यामध्ये पहिला आकडा यामध्ये यामध्ये अ, ब, क आणि ड असे चार गट दिलेले आहेत. त्यामध्ये सातपुडा, दख्खन, आल्प्स, रॉकीज. ब मध्ये यवतमाळ, अमरावती, सोलापूर, बृहन्मुंबई. क मध्ये थर, सहारा, हिमालय आणि गोबी. त्यानंतर ड मध्ये मराठवाडा, खानदेश, विदर्भ आणि कोकण. यामध्ये ड गट हा करेक्ट गट आहे. यामध्ये मराठवाडा, खानदेश, विदर्भ आणि कोकण हा अचूक गट आहे. यामध्ये दुसरा प्रश्न आहे, त्यामध्ये चार गट आहेत. अ ब क ड, मैदान, सरोवर, पर्वत, पठारे. ब वायुदाब, नद्या, तापमान, आर्द्रता. क विषुववृत्तीय वने, काटेरी वने, सुंदरी वने आणि पानझडी वने. आणि ड आहे मासेमारी, लाकूडतोड, शेती आणि बेकरी. यामध्ये अचूक गट आहे क विषुववृत्तीय वने, काटेरी वने, सुंदरी वने आणि पानझडी वने. म्हणजेच या गटामध्ये वनांचा प्रकार यामध्ये दिलेला आहे. प्रश्न दुसरा आहे फरक स्पष्ट करा. त्यामध्ये पहिला फरक आहे कार्यात्मक प्रदेश व औपचारिक प्रदेश. उत्तर आहे पहिला, एखाद्या विशिष्ट क्षेत्रात केले जाणारे एखादे प्रमुख कार्य या आधारे ठरवलेला प्रदेश म्हणजे कार्यात्मक प्रदेश होय. यामध्ये दुसरा औपचारिक प्रदेशामधील आहे एक आकडा, एका निश्चित घटकाच्या आधारे ठरवलेला समान वैशिष्ट्ये असलेला एक जिन्सी प्रदेश म्हणजे औपचारिक प्रदेश होय. दुसरा आहे कार्यात्मक प्रदेश एक जिन्सीच अस असतोच असे नाही. इकडे दुसरा आहे औपचारिक प्रदेशात एक प्रमुख घटक असतो आणि हा घटक त्या प्रदेशाची निश्चित सीमारेषा ठरवतो. तिसरा आहे कार्यात्मक प्रदेशात अनेक प्राकृतिक, आर्थिक, सामाजिक व सांस्कृतिक घटकांची रसमिसळ दिसून येऊ शकते. आणि इकडे तिसरा आहे औपचारिक प्रदेशाची एक किंवा अनेक समान वैशिष्ट्ये असतात. चौथा आहे एका अर्थी कार्यात्मक प्रदेश हा तुलनेने वैविध्यपूर्ण वैशिष्ट्यांचा प्रदेश असतो. आणि इकडे चौथा आहे औपचारिक प्रदेश हा एकजिनसी प्रदेश असतो.
पाचवा आहे, कार्यात्मक प्रदेशाची सीमारेषा ही लवचिक असते आणि काळाप्रमाणे ती सतत बदलत राहते. इकडे पाचवा, समान उंची, समान भूरूप, समान हवामान घटक यांसारखे प्राकृतिक घटक, समान पीक प्रदेश, समानार्थी क्रिया यासारखे आर्थिक घटक किंवा समान भाषा यासारखा सांस्कृतिक घटक औपचारिक प्रदेश निश्चित करतो. सहावा आकडा आहे दळणवळण, वाहतूक, शहरी ग्रामीण संबंध, शहर व उपनगरे अशा स्वरूपाच्या परस्पर सहकार्याने आणि परस्पर सहमतीने कार्यरत असणारे प्रदेश म्हणजेच कार्यात्मक प्रदेश होत. आणि इकडे सहावा आहे, औपचारिक प्रदेश हा मूलभूत भौगोलिक एकक असणारा प्रदेश असतो. त्यानंतर सातवा फरक आहे, कार्यात्मक प्रदेश हे मूलभूत सांस्कृतिक, सामाजिक किंवा आर्थिक एकक असणारा प्रदेश असतो. त्यानंतर इकडे पर्वतीय प्रदेश, मृदा प्रदेश, वन प्रदेश, नद्यांची खोरी हे सर्व औपचारिक प्रदेश होत. आठवा आहे, एखाद्या शहराचा महानगर प्रदेश, दूरदर्शन, रेडिओ यांचे प्रसारण होणारा प्रदेश ही कार्यात्मक प्रदेशाची काही उदाहरणे आहेत. नववा आहे, पुणे महानगर प्रदेशात पुणे शहर, त्याच्या आजूबाजूचे प्रदेश, पुणे शहराची उपनगरे आणि पुणे शहर आपला आपल्या भाजीपाला, फुले व इतर नाशवंत पदार्थांसाठी या आजूबाजूच्या प्रदेशांवर अवलंबून आहे, असे सर्व क्षेत्र यांचा पुणे महानगर प्रदेशात समावेश होतो. दुसरा आहे प्राकृतिक प्रदेश आणि राजकीय प्रदेश. यामध्ये पहिला आकडा आहे, प्राकृतिक घटकांच्या आधारे ठरवलेल्या प्रदेशांना प्राकृतिक प्रदेश म्हणतात. तर इकडे मानवी घटकांच्या आधारे ठरवलेल्या प्रदेशांना राजकीय प्रदेश म्हणतात. दुसरा आहे उंची, भूरूपे, हवामान, मृदा, वने, पर्जन्य अशा विविध घटकांच्या आधारे हे प्रदेश ठरवले जातात. दुसरा आहे दरडोई उत्पादन, दारिद्र्य रेषेखालील लोक अशा आर्थिक घटकांच्या आधारे किंवा निरक्षरता, शिक्षणाचा दर्जा या सामाजिक घटकांच्या आधारे किंवा भाषा, संस्कृती, वंश या सांस्कृतिक घटकांच्या आधारे हे प्रदेश ठरवले जातात. तिसरा आकडा आहे, प्राकृतिक घटकांच्या आधारे ठरवलेल्या प्रदेशांच्या सीमारेषा निश्चित करणे तुलनेने सोपे असते. इकडे तिसरा आहे, मानवी घटकांच्या आधारे ठरवलेल्या प्रदेशांच्या सीमारेषा निश्चित करणे तुलनेने कठीण असते. चौथा आहे, साधनसंपत्तीचे नियोजन, त्यांचा वापर, प्रादेशिक समतोलता साधणे यासाठी प्राकृतिक प्रदेश जास्त उपयुक्त ठरतात. आणि इकडे आहे प्रशासन, राज्यव्यवस्था, कायदा आणि सुव्यवस्था या दृष्टीने मानवी घटकांच्या आधारे ठरवलेले प्रदेश जास्त उपयुक्त ठरतात. प्रश्न तिसरा आहे, टिपा लिहा.
यामध्ये पहिला प्रश्न आहे, प्रादेशिक विकासावर परिणाम करणारे घटक. उत्तर आहे, प्रादेशिक विकासाचा एक एकच एक मापदंड नाही. एखाद्या क्षेत्राचा विकास करण्यासाठी एकमेव मापदंड वापरता येणार नाही. प्रादेशिक विकासावर प्रामुख्याने प्राकृतिक घटक, लोकसंख्याविषयक घटक, भूमी उपयोजन आणि तेथे केल्या जाणाऱ्या आर्थिक क्रिया या चार प्रमुख घटकांचा मोठा प्रभाव पडतो. दुसरा प्रश्न आहे, निरक्षरता, दारिद्र्य यांसारख्या घटकांचा प्रादेशिक विकासावर परिणाम होतो. उत्तर आहे, लोकसंख्या आणि प्रादेशिक विकास हे दोन्ही घटक एकमेकांवर परिणाम करतात. म्हणजेच लोकसंख्येचे घटक प्रादेशिक विकास ठरवतात आणि प्रादेशिक विकास लोकसंख्येचे गुणात्मक घटक ठरवतात. जर जास्त लोकसंख्येचे साक्षरतेचे प्रमाण कमी असेल आणि निरक्षरता जास्त असेल तर त्याचा परिणाम कुशल मनुष्यबळाच्या उपलब्धतेवर होतो. साहजिकच असा प्रदेश आर्थिक विकासात मागे राहतो. त्याचबरोबर लोकांचे राहणीमान निम्न दर्जाचे असल्यास आणि त्यांची क्रयशक्ती कमी असल्यास दारिद्र्यरेषेखालील लोका असणाऱ्या लोकांचे जास्त प्रमाण विकासात अडथळे ठरतात. प्रश्न तिसरा आहे, हिमालयीन पर्वती पर्वतीय प्रदेशाचा विकास फारसा झालेला नाही. उत्तर आहे, हिमालय पर्वतरांगा हा जगातील एक महत्त्वाचा प्राकृतिक प्रदेश म्हणून सर्वाधिक उंच पर्वत शिखरे याच पर्वतरांगात आढळतात. हिमालय पर्वतीय प्रदेश हा अतिशय दुर्गम असून वाहतुकीच्या साधनांचा विकास करणे तेथे खूप कठीण जाते. तीव्र उतार, वेगवान वाहणाऱ्या नद्या, त्याबरोबर भूकंपप्रवण क्षेत्र यामुळे तेथील विकासावर मर्यादा पडतात. साहजिकच येथे लोकसंख्येचे वितरणही कमी असून शिक्षण, आरोग्य या मूलभूत सुविधांची उपलब्धता कमी आहे. एकंदरीतच प्रतिकूल प्राकृतिक घटक आणि कमी विकसित लोकसंख्याविषयक गुणात्मक घटक यांचा एकत्रित परिणाम म्हणून हिमालयातील पर्वतीय प्रदेशाचा विकास फारसा झालेला नाही.